नोंदणी आणि मुद्रांक शुल्क. नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची बॅच आपली चालू झाली आहे, त्यामध्ये आपण तयारी करतोय आणि आगामी काळामध्ये महिनाभरात दीड दोन महिन्यामध्ये कधीही परीक्षा होऊ शकते, त्या अनुषंगाने आपली तयारी चालू आहे. टेस्ट क्रमांक बावीस तुमच्या समोर आहे आणि रात्री थोडंसं टेक्निकल इश्यूमुळे आपल्याला दहा वाजताचं लेक्चर घेता आलं नव्हतं, त्यामुळे हे लेक्चर आपण सकाळी घेतोय, ही टेस्ट आपण सकाळी घेतोय. टेस्ट क्रमांक बावीस आहे. सगळ्या पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta ॲपमध्ये दोन कोर्स आहे, एक फुल बॅच आहे त्याच्यातही टाकतो आहे आणि दुसरं टेस्ट पेपर आणि फुल बॅच आहे, टेस्ट पेपर आणि नोट्स त्याची एक बॅच आहे त्याच्यातही टाकतो. आज आपण बघूया, सकाळी जर चांगला रिस्पॉन्स असला लाईव्हला तर आपण रात्री एक दहा वाजता आणि सकाळी एक आठ वाजता असे दोन लाईव्ह सेशन इथून पुढे सुरू करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपला आणखी मॅक्झिमम सराव होईल. एकदा सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. बघा बावीस नंबरची टेस्ट आहे, पंचवीस प्रश्न आपल्याला बघायचे. एक गोष्ट सांगतोय, तुम्ही टी सी याचे नोंदणी आणि मुद्रांकाचा किंवा टी I टीचा पेपर देणार असाल तर तुम्हाला पाच ऑप्शन असणार आहे, कारण तो पेपर I B P S घेणार आहे. ओके, या ठिकाणी चार प्रश्नांचं या ठिकाणी ही टेस्ट आपण बनवलेली आहे, कारण यामध्ये बरेचसे जुने प्रश्न आपण आलेले आलेले प्रश्न घेतोय विविध परीक्षांचे, त्यामुळे हे चार ऑप्शनची टेस्ट आपल्याला घ्यावी लागते. पूर्णतः सराव असता तर आपण ते पाचच्या तसे घेतलेल्या सुद्धा आहेत तुम्हाला काही टेस्ट. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये कुलाबा किल्ला स्थित आहे? बघा आता इथे एक गोष्ट जर बघितली ना, हा कुलाबा किल्ला जो आहे ना, हा स्थित असलेल्या जिल्ह्याला कुलाबा असंच नाव होतं आधी, ते नंतर कुलाबाचं नाव ते त्या जिल्ह्याचं नंतर झालेलं आहे. ते काय नाशिक, सातारा, रत्नागिरी, रायगड. कुठे आहे कुलाबा? किती जणांनी पाहिला आहे कुलाबा? उत्तर द्यायचंय. चला, वर्षा ताई काय म्हणतायत, नोंदणीच्या दिवशी सरळ सेवेचा कोणता दुसरा पेपर नाही ठेवणार ना ते ते नाही सांगतायत. तसं पेपरचे शेड्यूल करताना सहसा दुसरे पेपर येणार नाही अशी काळजी घेतली जाते, पण काही वेळेस सेंट्रलचे वगैरे इतर काही आले तर शक्यता फार कमी आहे, त्या दिवशी तो एकच पेपर राहील. बघा रायगडचं <clears throat> जुनं नाव कुलाबा होतं आणि कुलाबा किल्ला रायगडमध्ये स्थित आहे, माहीत असलं पाहिजे. मी पुढे जातोय. महाराष्ट्र लोकसेवा अधिकार आयोगाचा मुख्य आयुक्त जो आहे त्याची नियुक्ती करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण असतात? बघा आर टी एस म्हणतोय आम्ही, राईट टू सर्व्हिस ऍक्ट वर एखादा प्रश्न किंवा right to information R T I वर एखादा प्रश्न तुम्हाला अपेक्षित आहे या ठिकाणी. असं समजू नका की प्रश्न येणार नाही. बघा R T I, R T S, कृषी आणि संगणक हे चार विषय असे ना, या चार मधले दोन विषयावर एक एक प्रश्न पंचवीस पैकी शंभर टक्के धरूनच चालायचे, त्याच्यामुळे त्याच्यावरचे जे लेक्चर आहे ना ते परफेक्ट असू द्या. विधानसभेचा सभापती, मुख्यमंत्री, राज्यपाल, विधानसभेतील विरोधी पक्षनेता, बघा कोण, महाराष्ट्र लोकसेवा आयोग जो आहे, अधिकार आयोग जो आहे त्याचे मुख्य आयुक्त, त्यांची नियुक्ती करणारा करणारी जी समिती आहे ती कोणाच्या अध्यक्षतेखाली? हा प्रश्न भारी आहे. कोण असतात अध्यक्ष? तर राज्यपाल असतात अध्यक्ष.
राज्यपाल एक महत्वाचं असं घटनात्मक पद आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, पंचतख्ता. पंचतख्ता म्हणलं म्हटल्या याच्यापैकी एक श्री हुजूर साहिब जेथे गुरु गोविंद सिंह स्वर्गीय निवासासाठी कूच केले, हे महाराष्ट्राच्या कोणत्या ठिकाणी आहे? शीख धर्माबद्दलचा हा प्रश्न आहे. शीख धर्मगुरू होते गुरु गोविंद सिंह. श्री हुजूर साहेब बघा, जेथे गुरु गोविंद सिंह यांचा तुम्ही त्या ठिकाणी लंगर वगैरे कधीतरी गेले असाल, कधीतरी भेटही दिली असणार आहे, नांदेड, नाशिक, नागपूर, अमरावती. आणि महाराष्ट्राच्या कोणत्या ठिकाणी म्हटलंय? तीन नंबरचा प्रश्न आहे, चुकणार नाही कोणाचा, मला माहिती आहे. बघा तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नांदेड हे ठिकाण या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. पुढे टिंबटिंब या वर्षी मुघल अकबराने खानदेश प्रदेश हस्तगत केला. बघा अकबर सम्राट अकबर खानदेश महाराष्ट्रामधला कधी हस्तगत करतोय? पंधराशे पंचेचाळीस, सोळाशे एक, सोळाशे एकोणनव्वद, पंधराशे तेरा. मी काय करतोय माहिती का, तुमचा जो gk चा व्याप आहे ना तो तुम्हाला समजावून सांगण्याच्या दृष्टीने प्रश्न काढतोय. म्हणजे तुम्हाला मध्ययुगीन भारतावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात, तुम्हाला एखादा प्राचीन भारतावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो, आधुनिक भारताच्या इतिहासावर सुद्धा एखादा प्रश्न येऊ शकतो. ओके, त्या अनुषंगाने मी सगळे प्रश्न कसे ऍड करता येतील आणि तुम्हाला ते अभ्यास करताना लक्षात आलं पाहिजे, अरे मोगल कालखंड मी अभ्यासलेला नाहीये, मी मराठा कालखंड अभ्यासलेला नाहीये, मला तो अभ्यासावा लागेल. ते कुठेतरी तुमच्यात ती भावना जागृत व्हावी म्हणून या ठिकाणी टेस्ट पेपर मी या पद्धतीने बनवतो आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सोळाशे एक या साली सम्राट अकबराने खानदेश, आता खानदेशवर अनेक वेळा प्रश्न आले. खानदेशमध्ये झाले पुढे ब्रिटिशांच्या कालखंडातले भिल्लांचे उठाव सुद्धा फार गाजलेले, मग ते भिल्लांचे नेते त्यावर सुद्धा प्रश्न आले तुम्हाला खानदेशमधले. मग ते धुळ्यावर प्रश्न आला आहे, वेगवेगळ्या ठिकाणावर जळगाववर प्रश्न आले आहेत, तुम्ही ते बघितले असतील. म्हणजे टीसीएस आणि आयबीपीएस ला ते खानदेश हा एक आवडता भाग आहे महाराष्ट्रातला, हेही लक्षात राहू द्या. जर तुम्ही जुने प्रश्न बघितले तर लक्षात येईल. खाली नमूद केलेल्या आपत्तीपैकी एक नैसर्गिक नाही, ती कोणती? बघा आता नैसर्गिक आपत्ती, आपत्ती व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट हा एक खरं म्हणजे पर्यावरणाचा भाग आहे. तुम्हाला पर्यावरणावर सुद्धा एखादा प्रश्न तुम्ही ना अपेक्षित धरायचा, पर्यावरण किंवा किंवा कृषी. आता सध्या काय आलंय माहिती आहे का, पर्यावरण हा भाग काही अंशा चालू घडामोडीचा सुद्धा भाग आहे, कारण चालू घडामोडीमध्ये पर्यावरणीय घडामोडी आपण बघत असतो. मग त्याच्या अंतर्गत सुद्धा तुम्हाला एखादा प्रश्न येऊ शकतो, सांगता येत नाही, फार अवघड नसणार पण सोपा तुम्हाला तोही करता आला पाहिजे. त्या पद्धतीने gk चा अभ्यास करताना लक्ष द्यावं लागेल. बघा gk हे फार अफाट आहे, फार वास्ट आहे, त्याला आपल्याला व्यवस्थितपणे सामोरं जावं लागेल. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय बघा, पूर नैसर्गिक आहे, दुष्काळ नैसर्गिक आहे, शहरीकरणासाठी केलेली जंगलतोड. बघा जंगलतोड आहे ना मानवनिर्मित, मानव निर्मित आहे जंगलतोड. हा भूकंप नैसर्गिक आहे. इथे उत्तर तीन आलं पाहिजे. पुढे जातोय आपण. चंद्राच्या पृष्ठभागावरील जो खोल खड्डा आहे किंवा खोल खड्डे आहेत त्या ठिकाणचे, त्यांना आम्ही काय म्हणतोय? बघा आता सध्या आपण चंद्रावर पाठवलेले यान, सूर्याच्या अभ्यासासाठी आपण जे पाठवलेलं आहे की अंतराळयान, त्याचं आपल्याला माहिती असली पाहिजे. त्यावर मी चालू घडामोडीच्या सेशनमध्ये घेतले. आता आपण फेब्रुवारीचं एक चालू घडामोडीचं सेशन घेतलंय, मार्चचं घेतलेलं आहे. आता एप्रिलचं आपल्याला एप्रिल आणि मेचं तुम्हाला अवेलेबल करून देतो मी abhyas katta ॲपवर. ते बघत चालले तर तुमचे उत्तर येत जातील. आणि चालू घडामोडी बघा इथे जे हे आहे ना, तुम्हाला पंचवीस पैकी मी सांगतो चालू घडामोडीवर पाच ते सहा प्रश्न येणार आहे तुम्हाला, आता सांगून ठेवतो. टीसीएस आयबीपीएस ना सगळ्यात जास्त gk मध्ये कशावर विचारतं तर चालू घडामोडीवर प्रश्न विचारतात. तुमच्यातले काही जणांनी कोर्स घेतला असेल, काही नसला घेते घेतला घेतला सगळ्यांना <clears throat> सगळ्यांना दिलंय, ज्यांनी कोर्स घेतलाय त्यांना तर कोर्समध्येच दिलंय, पण इतर सगळ्यांना फ्रीमध्ये एक करंट अफेअर नावाचं एक फोल्डरच्या ऍपवर मी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिले. प्रत्येक महिन्याच्या टेस्ट पेपर्स, प्रत्येक महिन्याची बेसिक सेशन, प्रत्येक महिन्याचे वन लाईनर, त्याचे पीडीएफ, त्याचे लेक्चर सगळे तुम्हाला ते करंट अफेअर्स नावाच्या फोल्डरमध्ये आहे. तुम्ही आपल्या मित्रांनाही सांगू शकतात, निश्चितपणे फायदा होईल. काय म्हणतोय? दगडगोटे म्हणतोय, खडक म्हणतोय, कुंड म्हणतोय, ज्वालामुखी म्हणतोय. त्या खड्ड्यांना काय म्हणणार? तुम्हाला इथे कट तर करता येईल ना ऑप्शन, त्याला आम्ही ज्वालामुखी तर नाही म्हणणार आणि खडकही नाही म्हणणार. खड्ड्यांना कुठे दगडगोटे म्हणतो माणूस? नाही. कुंड हा शब्द आहे, म्हणजे इथे काही अभ्यासाची गरज नाहीये. ऑप्शन कट करता आले तरी काम तुमचं सोपं होणार आहे. मी पुढे जातो. हा पुढचा प्रश्न बघा, आरटीआय वर हा प्रश्न आहे. एक आरटीएस वर मी घेतला, हा आरटीआय वर घेतला. R T I right to information act जो आहे दोन हजार पाचचा अधिनियम आहे. काही संस्था आहेत ज्यांना हा कायदा लागू नाही होत. कोणत्या संस्था आहे ते ती माहिती नाही देऊ शकत, नाही देणार ती माहिती, काही करू म्हणजे त्यांना सूट आहे. <clears throat> कोणतं? गुप्तचर विभाग, सीमा सुरक्षा दल, भारतीय अवकाश संशोधन संस्था, विशेष संरक्षण गट. बघा आरटीआय पासून सूट. प्रश्न क्रमांक सात आहे, उत्तर द्यावं लागेल. <clears throat> बघा गुप्तचर विभाग देऊ शकतो काही माहिती, सीमा सुरक्षा दल देऊ शकतो, नाही देणार. गुप्तचर आयबी वगैरे म्हणतो ना आपण, आयबी आणि रॉ हे देशाच्या सुरक्षे संदर्भातले या ठिकाणी हे असतं त्यांचे. ओके, त्याच्यामुळे यांना माहिती आहे ना बंधनकारक नाही. सीमा सुरक्षा दल जे तुमचं बॉर्डर सिक्युरिटी फोर्स म्हणतोय आम्ही, यांचं सुद्धा सुरक्षा संदर्भातले मुद्दे आहेत, नाही देणार. हा अवकाश संशोधन संस्था देऊ शकते का आम्ही काय संशोधन केलंय, काय उद्योग, काय प्रगती करतोय, ओके त्या ठिकाणी काय करतोय ते सगळं त्या ठिकाणी त्यांना काही नाही, त्यांचं काही याच्याशी थोडे काही बाबी असू शकतात त्यामध्ये, पण इतकं जास्त नाही. हा विशेष संरक्षण गट यांना सुद्धा सूट आहे. इस्रो नावाची जी संस्था आहे ती सांगू शकते ना आम्ही हे अवकाशात टाकलंय, ते टाकलंय, अशी अशी प्रगती आमची झाली आहे, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, लक्षात घ्या. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, अणुऊर्जा केंद्रामध्ये कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची गंभीर समस्या असते, कारण काय?
बघा, अणुऊर्जा केंद्र आहे, कचऱ्याची विल्हेवाट आहे, अवकाशा संदर्भातला हा प्रश्न तुमच्यासाठी. त्यातून दुर्गंधी येते, ते अतिशय ज्वालाग्राही असते, ते अतिशय अभिक्रियाशील असते, ते अतिशय किरणोत्सारी असते. बघा, अणुऊर्जा केंद्र म्हटलं की लगेच कळायला पाहिजे अणुऊर्जा तयार कशी होते. थोडंसं त्याच्या अभिक्रिया वगैरे संदर्भात अभ्यास केला असेल तर तुमचं काम होणार आहे. त्याच्यामध्ये कोणते घटक अणुऊर्जा केंद्रामध्ये कसे कोणत्या मूलद्रव्यांचा वापर होतो हे जरी तुम्हाला माहित असलं तरी तुमचं उत्तर रेडी आहे. आठ नंबरचा प्रश्न आहे, त्या ठिकाणी वापरले जातात किरणोत्सारी पदार्थ आणि ते अतिशय घातक आहे, म्हणून तो कचरा त्याची विल्हेवाट लावणं म्हणजे कुठेही तो कचरा तुम्ही नाही टाकू शकत, लक्षात घ्या. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आपण पुढे जातो. खालीलपैकी हवेमुळे प्रसारित होणारा रोग कोणता? बघा, हवेमुळे प्रसारित होणारा रोग गलगंड आणि कुपोषण, कॉलरा आणि अतिसार, रेबीज आणि एड्स, सर्दी आणि क्षय. हवेमुळे कोणता रोग प्रसारित होतो? उत्तर द्यावं लागेल. बघा, वेगवेगळ्या पद्धतीने रोगाची त्या ठिकाणी हे होत असते, आपल्याला लागण होत असते किंवा तो प्रसारित होत असतो. तिथे हवा आहे, हवेतून गलगंड होऊ शकतो का, कुपोषण होऊ शकतं का? तर नाही. गलगंड कशाच्या कमतरतेमुळे होतो? आयोडीनच्या वगैरे आपल्याला माहिती आहे. कुपोषणामध्ये वेगवेगळे जीवनसत्व त्यांचा अभाव आहे. कॉलरा आणि अतिसार मुख्यत्वे पाणी आणि अन्नाच्या दूषितपणामुळे होतो. रेबीज हा ते कुत्रा वगैरे चावण्यामुळे, कुत्रा किंवा इतर काही तसे हे घटक. एड्स सुद्धा आपल्याला माहिती आहे वेगळा आजार आहे. आता इथे राहिला सर्दी आणि क्षय, जो हवेमुळे प्रसारित होतो आहे. तुम्ही खोक खोकला आला एखाद्याला, त्याच्या खोकल्यामध्ये जर तसे घटक असतील आणि समोर तशी व्यक्ती असेल जिच्यामध्ये प्रतिकारशक्ती कमी आहे, तिला लवकर त्या ठिकाणी तो आजार जो आहे किंवा तो रोग जो आहे तो होऊ शकतो. पुढे जातोय मी. भारताची पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संस्था कुठे स्थापित केलेली? आता हे तुम्ही म्हणाल कृत्रिम बुद्धिमत्तेवर का प्रश्न विचारतायत, सध्या तुम्हाला माहिती सध्याचा सगळ्यात चर्चित घटक, चर्चित आणि पुढचं दहा वर्ष ज्या घटकाचं राज्य असणार या जगावर सगळ्यात जास्त रोजगाराच्या संधी तिथे असणारे ए I, artificial intelligence, त्यावर हा प्रश्न मला वाटतं अत्यंत म्हणजे असे प्रश्न येण्याच्या चान्सेस तिथून पुढे जास्त येण्याचे. कुठे आहे मग ही संस्था? पुण्याला आहे, हैदराबादला आहे, चेन्नईला आहे, मुंबईला आहे. तर ही मुंबईला आहे. कुठे आहे? पहिली, भारतातली पहिली. खालीपैकी कोणत्या संयुगामध्ये उष्णता मूल्य हे कमी असते? बघा, विज्ञानावरचा प्रश्न आहे. सर्वात जास्त उष्णता कोणत्या घटकात आहे? अल्कोहोल, पेट्रोल, लाकूड, कोळसा. सगळ्यात कमी विचारले तुम्हाला या ठिकाणी, सर्वात कमी उष्णता मूल्य. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कशामध्ये सगळ्यात कमी आहे? बघा, पेट्रोल, अल्कोहोल आपल्याला माहिती आहे, कोळसा माहिती आहे. सगळ्यात कमी ना लाकडामध्ये. कशात? लाकूड. पुढे वडगावचा तह म्हणतो आम्ही, हा कोणाच्या दरम्यान झाला? वडगावचा तह किंवा करार जो आहे हा कोणाच्या दरम्यान झाला असं म्हटलंय.
वडगावचा तह, पन्हाळ्याची लढाई, पहिलं इंग्रज मराठा युद्ध, पानिपतची तिसरी लढाई, दुसरं इंग्रज मराठा युद्ध. बघा मराठ्यांचा जो इतिहास आहे, पेशव्यांचा जो इतिहास आहे, त्या संदर्भातला हा प्रश्न आहे. बारा नंबरचा उत्तर देता आला पाहिजे. बघा पन्हाळ्याचा पन्हाळ्याची लढाई नाही, पानिपतचं तिसरं युद्ध इथे तह नाहीची, इथे पराभव आपला, दुसरा नाही, पहिलं इंग्रज मराठा युद्ध. आता एक प्रश्न माझा तुम्हाला आहे की एक कधी झाला हा तह? पहिलं इंग्रज मराठा युद्ध कधीच आहे? बघा पहिलं, दुसरं, तिसरं, तीन इंग्रज मराठा युद्ध आहे. तर तिघांचे कालखंड तुम्हाला माहिती असेल ना तर बेस्ट, तुम्ही तो इतिहास वाचलाय असं लक्षात येईल. चला मला सांगा, पहिलं, दुसरं, तिसरं, तिन्ही पैकी तुम्हाला जी माहिती आहे ती एखादं कमेंट करा, कळेल आपला तुमच्यापैकी किती जण आहेत ज्यांनी अभ्यास केला आहे. बघा abhyas katta ऍप आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, नवीन प्रवेश तुम्हाला आताही घेता येणार आहे. आता काही जण म्हणतात बॅच सुरू किती दिवस झाले. बघा याच्या आधी जेवढे काही लेक्चर झाले ते सगळे तुमच्या बॅचमध्ये ऍड आहेत, त्यामुळे बिंदास तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता. जॉईन व्हाल तिथून पुढे कालावधी तुमचा सुरू होतो, एक महिना असेल, दोन महिना असेल, तीन महिने असेल, ते तुमच्या मनावर आहे. तुम्हाला एक महिन्याची बॅच घ्यायची, दोन महिन्याची घ्यायची, कारण परीक्षा आपल्याला माहित नाही, महिनाभरात होईल, दोन महिन्यात होईल, सांगता नाही येत, ते तुमच्या याच्यावर आहे. पण संधी आहे तुमच्यासाठी, महत्वाची संधी आहे, तुम्ही ती या ठिकाणी नक्कीच तिचं सोनं करू शकतात. पुढे महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा जिल्हा बघा, या जिल्ह्याचं नाव आता बदललेलं आहे, सगळ्यात मोठा. आता तुम्हाला जर विचारलं आज रोजी महाराष्ट्राचा लोकसंख्येच्या सगळ्यात मोठा जिल्हा कोणता, तर तुमचं उत्तर काय असेल? <clears throat> दोन हजार अकराची जी जनगणना झाली होती ना तिथे ठाणे होता, पण नंतर ठाण्यातून पालघर वेगळा झाल्यामुळे लोकसंख्येच्या बाबतीतला तो जिल्हा बदललेला आहे. आणि क्षेत्रफळाच्या बाबतीत आता मुद्दा हा येतो की त्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती. बरं, तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहे त्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती हो तुम्हाला माहिती आहे का? आपल्या आपल्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ पाठ करून ठेवा, किमान किती चौरस किलोमीटर आहे, किमान तेवढं माहित असेल ना तर एका जिल्ह्याचं ऐकलं की आपल्याला कळतं आपल्या जिल्ह्याच्या तुलनेत हा जिल्हा किती मोठा आहे किंवा किती लहान आहे. चला, किती जणांना माहिती आहे आपल्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ, मला सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? चला, मला एक एक वाक्य फार महत्वाचं आहे आपलं, मला वाटतं तुम्हाला माहित असलं पाहिजे. चला, या ठिकाणी वर्षाची सांगतायत पंधरा हजार पाचशे ब्याऐंशी. अहिल्यानगर हा सर्वात मोठा जिल्हा आहे, पंधरा हजार प्लस चौरस किलोमीटर एवढं त्याचं क्षेत्रफळ आहे. किती जणांना आपल्या जिल्ह्याचं क्षेत्रफळ माहिती आहे? मला वाटतं कोणाला माहित नाही, फार कमी लोक आहे ज्यांना माहिती आहे, पण ते माहित असावं असं माझं मत आहे, एक आपल्या स्वतःच्या नॉलेजसाठी. आपल्या जिल्ह्याची लोकसंख्या किती होती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हेही माहित असलं तर चांगलं आहे. कोमलजी सांगतायत मुंबईचं सतरा हजार झिरो पन्नास, कसं काय येईल मुंबईचं सतरा हजार झिरो पन्नास? नाही येणार, चुकतंय काहीतरी.
सगळ्यात मोठा जिल्हा आपण बघतोय नगर, त्या ठिकाणी जर त्याचं साडेपंधरा हजाराच्या आसपास आहे तर मुंबईचं कसं येईल? मुंबई तेवढा मोठा नाही ना जिल्हा. हा लोकसंख्या आहे, पण इकडे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन, कल्याण सुंदरम, एस पी सेन वर्मा, सुनील अरोरा पहिले. हा तुम्हाला इथे एक सोपा प्रश्न, पोट प्रश्न, ते म्हणजे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण? दोन गोष्टी आणि दोन्ही आल्या पाहिजे. चौदा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा पहिले जर बघितलं तुम्ही सुकुमार सेन, लक्षातच ठेवायचे. सध्याचे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगणार आहे मला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं मुख्यालय कुठे आहे बघा? राज्य लोकसेवा अधिकार आयोग, माफी असं आहे, महाराष्ट्र लोकसेवा म्हटलं ना फक्त तर विषय वेगळा आहे. आपण ज्याला आर टी आय म्हणतोय त्या संदर्भातला जो आयोग आहे त्याचं मुख्यालय कुठे आहे? त्याचे मुख्य आयुक्त जे आहेत ते कुठे बसतायत? पुणे, औरंगाबाद, नागपूर, मुंबई. आता इथे नाव बदललंय, छत्रपती संभाजीनगर. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मुंबई या ठिकाणी मुख्यालय आहे. गलगंडा टिंबटिंबच्या कमतरतेमुळे होतो. जीवनसत्व अ, फ्लोरीन, आयोडीन, जीवनसत्व क. गलगंड कशाच्या कमतरतेमुळे होतो? उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, उत्तर पाहिजे मला. गलगंड मी आत्ता बोलता बोलता सांगितलं तुम्हाला. सोळा नंबरचा प्रश्न आहे, आयोडीनची कमतरता आहे, गलगंड. कावजी नानाभाई यांनी मुंबईमध्ये टिंबटिंब साली पहिली कापड गिरणी, टेक्स्टाईल मिल सुरू केली. मला याचे धडाधड उत्तर पाहिजे, ते काय फार अवघड मधली प्रश्न नाही, तुम्हाला फार अवघड प्रश्न येणारच नाही, पण तुम्हाला सोप्यामध्ये ना आउट ऑफ मार्क्स मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागते, कारण की रिझल्ट तुमचं जे कट ऑफ जाणार आहे ना ती हाय जाईल. आता सांगतोय, तुमच्या सोबत अभ्यास करणारे पोरं, एमपीएससी करणारे भरपूर मुलं आहेत जे हे फॉर्म भरतायत. तुम्ही म्हणजे झोपेत राहू नका की आपल्यासारखे हंगामी कार्यकर्ते असतील, अजिबात नाही. तुम्ही सगळे हंगामी असं माझं म्हणणं नाही, पण काही जण हंगामी असतील की चला निघले ना क्लास फोरची ऍड आहे, जरा कमी मेरिट लागत असेल मग मी भरून बघते किंवा भरून बघतो, त्यांनी तो विचार डोक्यातून काढून टाका. तुम्हाला परफेक्ट बनावं लागेल तरच तुमचं सिलेक्शन होईल, अन्यथा नाही. म्हणजे काही जण त्या तशा दृष्टिकोनातून आले असतील की नाही क्लास पोरे हुशार पोरं पोरं कुठे फॉर्म भरणार आहे, त्या पोरांनी P S I, S T I, S O mains दिले आहे दोन दोन चार चार वेळेस, त्यांनी एमपीएससीच्या टॅक्स असिस्टंट का ग्रुप सीच्या मेन्स दिल्या दोन दोन तीन तीन वेळेस ते, आणि त्यांचे सिलेक्शन तिकडे हुकलेले आहेत. त्या सगळ्यांनी त्यांच्यातले ऐंशी टक्के पोरांनी तरी फॉर्म भरले, पण त्यांचा अभ्यास कोणत्या लेवलचा असतो ते लक्षात घ्या. तुम्हाला त्यांच्यासोबत कॉम्पिटिशन करायची हे आधी डोक्यात ठेवा. तुम्ही नंतर म्हणू नका की मास्तर तुमचं काम होतं हो हे सांगणं, थोडंसं आम्ही जरा आणखी अभ्यास केला असता तर आतापासून तुम्हाला तो करायचा आहे. अठराशे त्रेपन्न ला ती पहिली कापड गिरणी सुरू होती आहे मुंबईमध्ये. इंद्रधनुष्य तयार होणं हे कशाचं उदाहरण आहे बघा.
एक वैज्ञानिक घटना आहे. आता काल आम्ही गेलो होतो त्या याला नेहरू तारांगणला गेलो होतो, तिथे ते आपलं चक्रीवादळ कसं तयार होतं ना त्याचं एक प्रात्यक्षिकच दाखवलेलं आहे त्यांनी, कसं पद्धतीने ते तयार होत आहे. तसं इंद्रधनुष्य तयार होण्याची प्रात्यक्षिक आपल्या पुस्तकामध्ये आहे, आपण कधीही ते करून बघू शकतो. उत्तर द्यायचं आहे बघा, विवर्तन, ध्रुवीकरण, विकिरण, विपथन, इंद्रधनुष्य किती रंग असतात हो याच्यामध्ये? प्रिझमचं कार्य त्या ठिकाणी कोण करताय असा एक प्रश्न आलाय. इंद्रधनुष्य तयार होताना प्रिझमचं कार्य कोण करत आहे? उत्तर देता येते का? अठरा नंबरचा प्रश्न आहे. किती जण विज्ञान वाचतायत? आठवी नववी दहावीचं विज्ञानाची पुस्तकं. आता काय झालंय माहिती का, ट्रेंड काय आला तुमच्यात माहिती का? बरेच जण जात आहेत मार्केटमध्ये, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, ज्यांनी हा फॉर्म भरला विशेषतः नोंदणी आणि मुद्रांक शुल्क संपूर्ण मार्गदर्शक नावाचं पुस्तक घेऊन येत आहेत. खरं सांगा, कटू सत्य सांगा, ज्यांनी याच्या आधी अभ्यास केलेला नाहीये आणि हे असं संपूर्ण मार्गदर्शक नावाचं पुस्तक घेऊन येत आहेत, एकाच पुस्तकामध्ये इथे हे gk सगळं गणित, बुद्धिमत्ता आणि marathi एकाच पुस्तकात आहे, ते पोरं शंभर टक्के नापास झाले. आत्ता सांगतो मी बघा, बरोबर, जाताना ही पाणी पी, बरोबर. कोणा तुम्हाला मास्तर असं कसं बोलता तुम्ही? खरं बोलतो. म्हणजे तुम्हाला मराठीचं स्वतंत्र पुस्तक तुमच्याकडे जर नसेल तर तुमचा रिझल्ट गेला. आजच सांगतो, इंग्रजीचं स्वतंत्र तुमच्याकडे पुस्तक नाहीये, ते कोणतंही ते मला घेणं नाही, किमान दोनशे पानाचं एक स्वतंत्र पुस्तक नाहीये, तुमचा रिझल्ट गेला. तुमच्याकडे गणिताचं स्वतंत्र पुस्तक नाहीये, तुमचा रिझल्ट गेला. हे कोणीच सांगत नाही तुम्हाला. बुद्धिमत्तेचं स्वतंत्र पुस्तक नाहीये. हा ते टीसीएस पॅटर्न आहे, आयबीपीएस पॅटर्न, मी ती काही म्हणत नाही, माझं त्याने लय फरक नाही पडत. या चार विषयांचे जर तुमच्याकडे स्वतंत्र पुस्तकं नाहीये तर तुमचा रिझल्ट आजच गेलेला आहे. तुम्ही हे ठोकळा कितीही वाचा पन्नास वेळा, काही फरक नाही पडणार, रिझल्ट येतच नाही त्याने. ते फक्त रिव्हिजन कार्यक्रम येतो. पण काय झालं राहतं, पुस्तक विक्रेत्यांना आपला धंदा करायचा आहे, त्यांना माहिती बरेच जण हौशे नवशे या ठिकाणी वेळेवर फॉर्म भरलेले आहेत, त्यांनी तुमचे त्यांच्यासाठी आणलेलं आहे. प्रत्येकाचा आपापला विषय, प्रत्येकाचा पोटपाणी आहे, त्यांचं काही चुकीचं नाहीये. पण फक्त एक संपूर्ण मार्गदर्शकाचं एक असं मोठं पुस्तक घेतलं आणि ते वाचताय दोन महिने, तुमचा रिझल्ट गेलाय. आत्ताच सांगतो, हे कोणी सांगणार नाही, मी सांगतोय. तुमच्याकडे प्रत्येक विषयाचं स्वतंत्र पुस्तक किती जणांकडे आहे? त्यांनी मला यस म्हणा. यस, माझ्याकडे या प्रत्येक विषयाचं स्वतंत्र पुस्तक आहे. आणि मी तर म्हणतो जीकेचं चला, जीकेचं ठीक आहे, जीकेचा एक ठोकळा घेतला ठीक आहे, तेवढं मी म्हणू शकतो. पण जीकेचं तुम्ही जर स्वतंत्र पुस्तक वाचत असाल, इतिहासाचं वेगळं, विज्ञानाचं वेगळं, भूगोलाचं वेगळं, राज्यशास्त्राचं वेगळं, नागरिकशास्त्राचं वेगळं, तर ते तुम्हाला हे सगळं एमपीएससी वाल्यांनी हे स्वतंत्र वाचलेले, ते तुमच्या सोबत आहे, हे लक्षात ठेवा. तुमच्यातले काही जण नाही पटणार, पण हे पटवावं लागेल, कारण तुमच्यात बरेच जण नवीन आहे, मला माहिती आहे, त्या नव्यासाठी हे सांगतोय. तुमची मला झोप उडवायची नाही, तुम्हाला जागेवर तुम्हाला जागं करायचंय. ओके, झोप उडवणं वेगळं असतं, जागं करणं वेगळं असतं. चला, इंद्रधनुष्य तयार होणं कशाचं उदाहरण आहे? अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विकिरण, विपथन, विवर्तन, ध्रुवीकरण या ठिकाणी सगळे वेगवेगळे नावं दिले. खरं म्हणजे इंद्रधनुष्यामध्ये ना तीन घटकांचा हे होत असतो, त्याच्यामध्ये परावर्तन, त्याच्यानंतर विकिरण ते सगळ्यांचं हे त्याला विपथन असा एक शब्द वापरला गेला या ठिकाणी. काय विपथन. पुढे अहमदनगर जिल्हा आहे, रेहेकुरी या ठिकाणी एक अभयारण्य आहे, ते कशासाठी प्रसिद्ध आहे बघा रेहेकुरी. बघा स्लोथ अस्वल, भारतीय गवा, भारतीय काळी काळवीट, भारतीय जंगली कुत्रा म्हटलं असेल मला वाटतं इथे, जंगली कुत्रे. काय रेहेकुरी गाजलेलं आहे. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कशासाठी माहिती आहे? ते काळवीटासाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी? काळवीट. हा उच्च दाबाखाली साठवलेला नैसर्गिक वायू असतो, कोणता? आणि ज्यांच्याकडे हे सगळे पुस्तकं नाही का त्यांना मी प्रत्येक विषयाच्या नोट्सही दिले आहेत. तुम्ही आपल्या बॅचला जॉईन असाल तर किमान त्या नोट्स, marathi च्या स्वतंत्र नोट्स, english च्या स्वतंत्र नोट्स, आता मॅथ reasoning चं सुद्धा टॉपिक वाईज नोट्स मी दिले आहे, ते सगळे वाचा किमान. किमान मी म्हणत नाहीये फक्त तेवढ्याच वाचा, किमान त्या वाचा, नसेल तुमच्याकडे पुस्तकं तर. हा उच्च दाबाखाली साठवलेला नैसर्गिक वायू असतो, कोणता? सीएनजी, निर्माता वायू, जलवायू, एलपीजी. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा, उच्च दाबाखाली साठवलेला वायू कोणता असतो? सीएनजी. सीएनजीचा मला फुल फॉर्म सांगायचा आहे, चला सीएनजीचं पूर्ण रूप सांगायचं आहे मला, उत्तर द्यायचंय. कोणता एक नैसर्गिक स्रोत नाही. बघा नैसर्गिक ऊर्जा स्रोत म्हणूया आपण त्याला, सूर्यप्रकाश, पाणी, वारा, वीज, नॅचरली आपला अवेलेबल होतोय. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बरोबर. चला आकांक्षाची उत्तर देत आहेत, कॉम्प्रेस नॅचरल गॅस. यस, तुम्हाला नोट्स आहेत, ऍपवर तुम्हाला भेटून जाईल. बघा सूर्यप्रकाश नैसर्गिक भेटतो, पाणी भेटतं, वारा भेटतं, वीज नाही, वीज आम्ही तयार करतोय. पुढे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतं? वीज कशी तयार होते कधी बघितलंय का? युट्यूबला जाऊन बघा, कोळशापासून वीज कशी तयार होते, पाण्यापासून वीज कशी तयार होते. आपण इतर हे याचे त्याचे स्टेटस स्टुटस बघतो ना फालतू, त्याच्यापेक्षा असं काहीतरी बघा ना, कधीतरी बघा जे आपल्या कामाचं आहे, लक्षात राहील ना तुमच्या. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, पंतप्रधान, राष्ट्रपती, कायदामंत्री, भारताचे मुख्य न्यायाधीश. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? राष्ट्रपती करतात नियुक्ती. सध्याचे महाराष्ट्राचे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण? मुख्य मुख्य भारताचे मुख्य न्यायाधीश, सरन्यायाधीश कोण सध्या चर्चेत आहेत ते तुम्हाला माहीतच पाहिजे, चर्चा होते त्यांची, तेही महाराष्ट्रातूनच आहे, उत्तर द्यावं लागेल. ज्या प्राण्यांची संख्या दुर्मिळ होण्या इतकी खालावलेली असते त्यांना आम्ही काय म्हणतोय? विलुप्त, प्रदेशनिष्ठ जातीचे, लोप पावत असलेले, विदेशज. काय ते आता दुर्मिळ होणार आहे, इतकी खालावलेली एखाद्या प्राण्याची संख्या आहे, त्यांचं संरक्षण करण्याची गरज आहे, अशा प्राण्यांना तुम्ही काय म्हणणार? बघा त्यांना विलुप्त नाही म्हणत आम्ही, प्रदेशनिष्ठ नाही म्हणत, त्यांना म्हणतो आम्ही लोप पावत असलेले. काय? लोप पावत असलेले प्राणी असं आम्ही त्यांना म्हणतोय. बंजर नदी ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा बंजर, कृष्णा, तापी, नर्मदा, गोदावरी. बंजर कोणत्या नदीची उपनदी आहे? चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कृष्णेची नाही, तापीची नाही, गोदाची नाही, नर्मदेची. दोन महत्वाच्या पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या? मला उत्तर द्यायचं आहे. त्यामधली एक नर्मदा आहे, दुसरी कोणती? मोठ्या मोठ्या. कोकण किनारपट्टीची लांबी किती? आता एक किनारपट्टीच्या लांबीवरून प्रश्न आलाय. भारताची नवीन लांबी, भारताची नवीन किनारपट्टी जी आहे ती किती किलोमीटरची झाली आहे? तो बदल आता जाहीर झालेला आहे, त्यावर मला वाटतं चालू घडामोडीचे मी कव्हर केलंय, ते अजूनही कव्हर होईल. कोकण किनारपट्टी किती पण? सातशे वीस, सातशे, आठशे, आठशे साठ. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर कोणाचं चुकणार नाहीये. सातशे वीस किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टीची लांबी आहे, लक्षात ठेवावं लागेल. चला, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, निश्चितपणे तुम्ही समाधानी असणार आहात. आपले जे लेक्चर चालू आहे, आधीचे रेकॉर्ड केलेले लेक्चर किंवा लाईव्ह झालेले लेक्चर सगळे तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. कंटेंटमध्ये जाऊन बघायचे. नवीन कोर्स जे विद्यार्थी मित्र घेत आहेत, काही जणांना लक्षात येत नाहीये लाईव्ह कुठे बघायचं आणि आधीचे लेक्चर कुठे बघायचे ते सांगतो. हे ऍप आहे तुमचं. ऍप ओपन केल्याबरोबर इथे वरती काहीतरी एखादा बॅनर दिसेल, त्याच्या खाली इथे सहा फोल्डर दिसतील. इथे कोर्सेस आहे, इथे लाईव्ह लेक्चर आहे, इकडे काहीतरी असेल एक्झाम अपडेट, करंट अफेअर्स वगैरे ते. आणि खाली इथे होम आहे, इथे माय कोर्सेस आहे, इथे डाउनलोड्स आहे, इथे चार्ट काहीतरी असेल. तुम्हाला जे तुमचं कोर्स घेतल्यानंतर तुम्हाला कोर्स इथून घ्यायचा आहे, कोर्सेस मधून कोर्सेसमध्ये जायचं, इथे फोल्डर आहे, इथून कोर्स बाय करायचा आहे. बाय केल्यानंतर तुम्हाला इथे ना माय कोर्सेस मध्ये तुमचा कोर्स दिसेल, त्याच्यावर व्ह्यूवर क्लिक करायचे. व्ह्यू मध्ये कंटेंटमध्ये तुम्हाला आधीचे सगळे लेक्चर दिसतील, लाईव्ह मध्ये नाही, कंटेंटमध्ये. तुम्हाला लाईव्ह कुठे बघायचे? इथे लाईव्ह लेक्चर नावाचं एक फोल्डर आहे इथे, इथे वरती, इथे तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघता यायचं आहे. ओके, एक्झाम अपडेटसाठी इथे कोणतरी फोल्डर आहे. ओके, नोटसाठी एक फोल्डर आहे या ठिकाणी. आणि तुमचं इनवाइस जे आहे इथे इथे तीन रेषा येतील, याच्यामध्ये इनवाइस, कोर्स ते इथूनही दिसेल तुम्हाला. ज्यांना नोट्स पाहिजे त्यांनी इथून इनवाइस डाउनलोड करायचं, ते व्हॉट्सअपला पाठवून द्यायचं, व्हॉट्सअपला सुद्धा नोट्स भेटते. ओके, चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.